चला तर मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाचे सामान घ्यायला जाणार आहोत. मस्तपैकी आज खूप मजा येणार आहे. तर चला चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या गणपती बाप्पाचे सामान घ्यायला निघालेलो आहोत. तर एक गाडी आपली पुढे गेलेली आहे आणि एक दुसरी गाडी आपल्या मागे आहे. तर चला आपण डालूला जाणार आहोत. तर आपण आता डायरेक्ट भेटूया. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचायला आलेलो आहोत. तर पुढे जाऊन आपण आता भेटूया. कशाला तर इकडे खूप ट्रॅफिक खूप आहे त्याच्यामुळे. मित्रांनो, इकडे आपल्याला गणपती बाप्पाचा बोर्ड दिसला आहे. आपलं डेकोरेशन गणपती बाप्पाच्या डानूमध्ये. हे आपल्या पोपट काकाचे दुकान आहे मित्रांनो. इकडे आपल्याला सर्व भेटतात गणपतीचे सामान. तिकडे गर्दी खूप आहे. चला तर मित्रांनो, ही आपली इकडे लिस्ट आहे. तर आपण लिस्ट घ्यायला आपले पब्लिक आहे, तर चला आपण जाऊया. आपण लिस्टचे सामान घ्यायला जाऊया तिकडे पुढे. तर मित्रांनो, आता आपण सामान घ्यायला जाऊया. ही एक पिशवी आहे, तर आपण ही पिशवी घेऊन जाऊया. तिकडे पुढे एक दुकान आहे. तर आपल्याकडे 10 जण असतील तर आपण 10 जण एक एक दुकानावर सुट्टे होऊन जाऊया, म्हणजे आपल्याला लवकर सामान होईल, घेऊन येईल. तर हे आपले 2-3 आहेत, ते आपलेच माणसं आहेत. तर चला इकडे आपण हे हार सारखे दिसत असेल तर इकडे आपण जाऊया आपले गणपती बाप्पाचे सामान घ्यायला. आणि मागे 2-3 जण आहेत, ते दुसरे सामान घेत आहे तिकडे. तर चला आपण सामान घेऊन टाकूया फटाफट. आता आपण आलेलो आहोत फळे घ्यायला. तर फळे तुम्ही बघू शकता किती क्वालिटीचे आहेत ते, खूप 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 प्रकारचे आहेत. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ती आज गणपती बाप्पाचे सामान घ्यायला. तर चला आपण लिस्ट बघून आपण एक एक सामान घेत जाऊया. आपले माणसे नारळ घेत आहेत. खूप भाव सांगत आहे मित्रांनो नारळचे पण. एक नारळचे आपल्याला 50 सांगत आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे का नाही ते पण आपल्याला प्रॉब्लेम होत आहे. एक नारळचे 50. मित्रांनो, इकडे आपल्या गणपती बाप्पाची पुस्तक आहे आरतीची, तर आपण बघूया.
आपल्या गणपती बाप्पाची आरतीची आपल्याला 10 आणि 20 रुपये एक पुस्तकांचे सांगत आहे. तर आपल्याला 10 घ्यायचे आहेत, तर आपण 10 घेऊन टाकलेले आहेत मस्तपैकी. मित्रांनो, आज आपण हार घ्यायला आलेलो, तिकडे आपण हा पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही हारची क्वालिटी बघू शकता, किती प्रकारचे आहेत ते, खूप खूप प्रकारचे आहेत. तर तुम्ही डहाणूमध्ये येऊ शकता, खूप सारचे आहेत हार आपल्याकडे, खूप मोठे लहान जसं पाहिजे तसे आहे आपल्याकडे. ते तुम्ही इकडे डहाणूमध्ये येऊ शकता. मित्रांनो, पाऊस येत आहे, तर त्याच्यामुळे आपला सामान घ्यायचं राहिलेलं आहे थोडंसं, तर आपण नंतर जाऊया आता सामान घ्यायला. पाऊस थोडा रुकायला देऊया आणि नंतर जाऊ. आपले सर्व आहेत ते तिकडे आहेत, तर आपण नंतर जाऊया आपले सामान घ्यायला. मित्रांनो, आता आपलं सामान घेऊन झालेलं आहे. तर आपली मंडळी बघा, आपले 1 2 3 4 5 आणि एक तो एक तिकडे आहे मागे 6 आणि इकडे माझ्यासमोर बसला 7 जण असे काय आपण आहे. तर आपण आता सामान ते घेऊन झालेलं आहे आणि आपण आता जाऊया नाश्ता करायला. आणि आपली गाडी पुढे गेलेलं आहे बघायला, तर चला आपण त्याच्या मागे जाऊया. मंडळी, आता आपण जात आहे नाश्ता करायला. तर हा आपला एक भाऊ आहे जतीन पंचाली जर्सीचा, तर तिथे तो चालत येत आहे आपल्या मागे, तर त्याची गाडी पुढे आहे. तर चला आपण जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, आता आपण नाश्ता करायला आलेलो आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. मस्तपैकी आपल्या मागे दिसत असेल, आपल्या मागे ते. तर चला आपण तिकडे नाश्ता करायला जाऊया. आपला नाश्ता आलेला आहे, शेवपुरी, एक दुसरे आपले पार्सल. मित्रांनो, आपल्यासाठी एक अजून हा छोटा मुलगा ऍड झालेला आहे. तर मित्रांनो, हा बघत बघ कसा आहे, किती खुश झालेला आहे. मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाची खुशी बघा. चला तर मित्रांनो, आता आपण वारणागावरती पोहोचलेलो आहोत. कशाला तर आपली गणपती बाप्पाची फोर व्हीलर आहे ना, ती गाडी मोठी गाडी, ती आपली लेट झालेली आहे. तर त्याच्यामुळे आपण 10-15 मिनिटं लेट आहे गाडी, त्याच्यामुळे आपण वारेगावरती आलेलो आहे असंच नुसतं टाइमपास करायला. तर आपली गाडी आहे एक पुढे आणि एक गाडी आपल्या मागे आहे, एक दोन गाडी. तर आता आपण पोहोचलेलो आहे आपल्या लोकेशनवरती. तिकडे पण आपले गणपती बाबाची काही सोय होते वाटते.
चला तर मित्रांनो, आपले हे बघा स्टँड बघा, आपले गणपती बाप्पाचे विसर्जनसाठी आताच काही सोय करून ठेवलेली आहे आणि भरती पण चालू आहे मित्रांनो. पाणी खूप जास्त आहे मित्रांनो. एक नंबर वातावरण आहे. आणि तिकडे काय शाळेतले मुलं आहे वाटते ते बघा. आणि तेवढं काही मिळत नाही खायलासाठी. मित्रांनो, आपले पब्लिक रेडी आहे आता गणपती बाप्पाचे घ्यायला. तर आपला गणपती बाप्पा आत आहे आणि हे दुकान आहे इकडे गणपती बाप्पाचं. तर तुम्ही वरती बघू शकता, तिकडे पण आहे गणपती बाप्पाची मूर्ती आणि खालती पण आहे. म्हणजे पूर्णपणे हे घर आहे ना ते गणपती बाप्पाच्या मूर्तीचंच आहे. तर आपली मूर्ती आत आहे, फुगून आलेली आहे, आपले मित्र आहेत ते. आणि इकडे गर्दी आहे इकडे, म्हणजे आज जायला नाही देत आहे. आपले तर खूप जण आहेत आणि आपले सामान पण रेडी आहे सर्व. म्हणजे नारळ आहे, बघायला गेलो तर एक केळी आहे, मग अगरबत्ती आहे, सर्व आपलं रेडीच आहे. खाली आपली गाडी मागे राहिलेली आहे, त्याचीच कमी आहे बस, नाहीतर मग आपला गणपती बाप्पा हा आपल्याला भेटायला भेटून जाईल, बघायला भेटून जाईल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या गणपती बाप्पाची कसे का मूर्ती एक एक जण ऑर्डर दिलेली ती घेऊन जात आहे. तर मित्रांनो, हे ऑर्डर दिलेली ती इतकी छान मूर्ती आहे ना मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मस्त मूर्ती आहे मित्रांनो. तर आपल्या गणपतीची साईज पण मस्त आहे. आपली नाही भेटत, आपल्या आत आहे आणि आपली आल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपली गाडी आलेली आहे. तर चला आपण आता आपले बाप्पाला बाहेर काढूया आणि आपण हा आपल्या घरी घेऊन जाऊया आपल्या गावात. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात काय आपले गणपती बाप्पावरती पेंट करत आहेत. मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या गाडीमध्ये आलेली आहे आणि ठेवत आहे आत. तर चला मित्रांनो, आता आपण घरी जाऊया घेऊन गणपती बाप्पाला. तर मित्रांनो, आपले गणपती बाप्पाची गाडी आहे इकडे, एक नंबर, खूप छान असं वाटत आहे. तर आपला गणपती बाप्पा आपल्या गावात येत आहे नवीन वर्षाचा. मित्रांनो, आपला गणपती बाप्पा आलेला आहे. तर आपला गणपती बाप्पा हा आपले शाळा आहे वर्गा छोटासा, तर याच्या आत यावर्षी बसणार आहे, नाहीतर दरवर्षी आपल्याकडे बसतात, तर यावर्षी आपल्या आत बसणार आहे. तर आलेला आहे इकडे.
फाशीला फाशीला. चला तर मित्रांनो, आता आपला गणपती बाप्पा आपल्या पाटावरती बसलेला आहे, तर खूप छान वाटत आहे, म्हणजे खूप छान.